अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
अगं काळी मैना, तू सगळ्यात गोरी दिसती बरं का ह्यांच्यात. काय दहा किलो पावडर खाल्ल्यागत दिसती ना तू, किती सुंदर दिसती काय तुझ्या आईला. इकडे इकडे कुठं पळते ऐ? एवढी पण चिकनी नको दिसत जाऊ मैना, तू एखाद्या रेड्याची करशील दाईना. <laughs> असू द्या, आज ना तुम्ही मस्तपैकी चरा, तुमच्यावरती मी लक्ष नाही ठेवणार. कुठं पण जावा कुशाल चरा. आज का नाही माझा हॅपी बर्थडे टू you, त्याच्यामुळं ना मी तुम्हाला चारणार नाही आज, कुठं पण चरा. <laughs> अण्णा हे असल्या म्हशी घेऊन माझ्या जीवाची आपदा केली काय? एक दोन म्हशी घेतल्यात होय? एवढ्या म्हशींच्या धारा काढायच्या, ह्यांना चारायचं, आला का एवढं सोपं काम आहे होय? पण आज अण्णा पण काय म्हणणार नाही, माझा बर्थडे म्हणल्यावर गावात फ्लॅक्स ब्लिक्स टाकला असतील माझ्या बर्थडेचं, आणि मी काय म्हशी सांभाळू होय? हे म्हशी सांभाळत असतो तवा. चाललो मी गावात अण्णाकड. सारखा सारखा ए सरक.
हला लय दिवस झालं गावात गेलो नाही. आप्पाला पहिलं भेटायला लागेल. आप्पा म्हणजे काळजातला माणूस आहे आपल्या. अय अरे काही ए सन्या, अरे काय काय बुजगावण्याची नोकरी लागली, काय असलं बुजगावणं घालून फिरतोय काय गावात?
ओ तात्या, काय बुजगाव ना वाटलो होय? हा
अरे मग का घातलंय ते?
अहो तात्या, तुम्हाला फाशी घ्यायला देऊ का कात्या?
काय मला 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 का द्या?
हा हा मग
आला का बघ एका चापटीतच पाडील तिकडे सकाळच्या पाऱ्यात.
मग राव तुमचा जगून काय उपयोग आहे का? आहे का उपयोग काय? हा अहो आज माझा प्रकट दिन आहे तात्या.
का काय झालं रे? लका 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 म्हणजे वाढदिवस वय, म्हणजे आज तू बाहेर आलता काय?
हा
लका लका लका.
अहो आज माझा जन्म झालाय तात्या.
हा मग तेच तुझ्या बापाचा उलट सत्कार करायला पाहिजे.
हा
लय गुणी बाळ मला घातलंय तुझ्या बापाने लका, खरंच की लका. आयला जा तू, तुझ्या बापाचा सत्कारच करतो आज.
ते सत्काराचं राहून द्या, इकडे ह्या तात्या दोन तीन हजार रुपये भेटतील का?
हा काय
दोन तीन हजार रुपये भेटतील का
अरे का लय म्हणते की गावात आटील आणि अण्णा पाटील जा की त्याच्यापाशी, हे तर माझ्यापाशी आलाय बाई दोन तीन हजार माग आहे.
तात्या? तसा विषय नाही, अण्णा कसं मालक आहे माझं, अण्णाचं मी काम करतो, त्याच्यामुळे अण्णाचं जरा गुणगान गावं लागतं. पण तात्या बघा तेवढं होत असलं तर.
नाही बाबा, आताच पालखी गेली, पंगत असती माझी मोठी, त्याला झालाय माझा खर्च, आणि तुला कुठनं देऊ?
मला वाटलं मला वाटलं सगळं गावात तात्या तात्या करतात लोक, मला वाटलं तात्या देतील दोन तीन हजार रुपये, पण तात्या तर निवळ भिकार चोटावलं.
जा त्या अण्णा पाटलाकड. जा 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 जा, लय शहाणा आहे सकाळच्या पाऱ्या, जा
जा, चेष्टा केली मी तुम्हाला, पैसे मागा एवढे तुमची लायकी आहे का? जावा जावा जावा.
जा जा जा, असू दे, तुझीच लायकी आहे बघ किती अण्णा पाटला बशी द्या. आणि लागला मला शिकवाय. <clears throat> ए आप्पा आला का आला.
आला का? कुठे गेला तर तात्या? आला का?
अरे लागा लेक
गाठच पडत नव्हती का तुझी.
आला का लेकीकडे गेलो तुला माहित नाही वय लागा.
काय का लेकीकडे जातोय, काय करतोय का?
आला का ती पान दे.
खा पान आता.
मग काय पान खायासाठी तर आलोय लागा तुझ्याकडला का.
खा खा. काय का मागून मागितलं पान.
आणि हे काय लागा मिरिंडाच केलाय तू तर लागा.
असून दे बाबा.
आयला लय भारी दिसतोय पण मग आंबा खुश वा. आग बाया ए लय भारी दिसतोय.
अरे तिथं तर आहे, पण ही कस काय वाटतंय तुला ही? आणि मग
आग बाया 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 दे दे पान दे.
खा पान खा. जमला का मला खाऊन दे की सुपारी.
बर बर. आला का ही वय का असली वय पान आणली ती.
आला का कसली पान आहेत लागा ती, किती भारी पान आहेत.
आयला का हे
हा
मग काय अजून कमी जास्त?
काय नाही तुझ्याकडेच आता ही काय काय लका गावाचे हाल हवान, काय लका तुला सांगायचं येड्या.
अरे काय गाव गावाची हाल हवा सांग की का.
ए म्हाताऱ्यांनो काय बसला इथं?
ए ए ए पोरा कशाला आला रे तू?
लगा कशाला आलाय म्हणजे आप्पा एक पान द्या मला.
आला का तुझा जार वाढलाय का अजून? होय रे, पान मागायला लाज वाटाय पाहिजे का तुला?
लगा जाळवाय का तात्या, पस्तीस वय आहे माझ.
तर पडेल पस्तीस वयाच्या लायकीचा
काय
हा काय म्हणजे?
पान मागतोय. पान पान बिन देऊ नका तात्या.
पस्तीस वय आहे?
आणि मग काय
उठत का? अरे उठतो का इथनं चटावर ना?
उठतो का काय? नीट बोलायचं तात्या.
आत आता त्याला कानपाडी देऊन उठवा, तसा नाही उठायचा तू.
बसलोय ना गप. कान कप्पा आष्टी गंध आणि आप्पाला लागलाय पानाचा छंद.
अरे देवाला देवाला नाव ठेवू नको, त्याच्यामुळे तुझी अवस्था ही चालली बघ.
देवाला ना आजी काय काय अवस्था व्हाय ना लयला काय तुम्ही उड्या हाणताय म्हातारपणी.
या अजिबात पान बिन देऊ नका.
दाढीला कलप केला म्हणजे काय तात्या तरुण झाला काय?
ए तुला माहित आहे का आम्ही म्हातारपणी उड्या हाणतोय, आम्ही आयुष करतोय, तुला काय करायचं त्याचं?
माहित आहे का? कुणाच्या जीवा उड्या हाणताय तुम्ही?
आला का मुख्यमंत्री माझा मेहुणा आहे, मेहुणा.
आयुष करतोय म्हणजे आ
अरे मुख्यमंत्री त्याचा मेहुणा आहे
हा
हा
आणि माझ्या बायकोचा भाऊ मुख्यमंत्री आहे.
आहे का माहित? हा
हा दीड दीड हजार रुपये त्याचा महिन्याला.
रात्री स्वप्न बिप्न पडलेली काय दोघांना?
नाही नाही खरोखर आहे.
काय खरोखर आहे?
याला काय माहित आहे जावा?
अरे हाय म्हणा तर.
लाल चोच केली म्हणजे काय तुम्ही ही झाला का काय?
ए खा तात्या पान आपलं, त्याला देऊ नको तात्या.
आपा पान नका देऊ काय नका देऊ.
ए पान देणार नाही तुला तू.
मुख्यमंत्री तुमचा कोण आहे?
हा
ह्याचा मेहुणा आहे, माझ्या बायकोचा भाव आहे.
हा लगा सपान लगा काय दोघ कसं झाले रे तुमचे मुख्यमंत्री मेवना बायकोचा भाऊ?
सपनाची काय कारण आहे? आला का तांबो खा तात्या, त्याला देऊ नका तांबो खा.
ए हे ह्याला उठाव येत ना
ए पोरा उठ उठ, तू तुला काय कळतं यातलं?
इकडे जाड केला इकडे.
उठ म्हणजे
हे लय बोलतोय.
अरे तुला काय कळणार आहे यातलं?
तात्या तुमची बहीण मुख्यमंत्र्याची बहीण कवा झाली बायको?
ह्याच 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 का नाही? अरे ते दीड दीड हजार रुपये चालू केलं की तू लय पुढचं
म्हणजे
हा
बोल नको
बायकांच्या जीवा उड्या हाणताय दोघं, मला सांगताय का?
नाही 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 हजार हजार रुपये त्यांना वरच पाचशे आम्हा
आम्हाला.
मग
हा
दोघाला पाचशे पाचशे.
बायकांच्या जीवा म्हातारपणी उड्या हाणायला लागलाय तुम्ही.
नाही ना का?
ए अरे भाड्या तू बी लगीन करेन, तू बी उड्या हाणकी,
गाडीला कलब केला म्हणजे काय? आडकीचा किस्सा ठेवा माग तुटल बिटल त्यात
हा आम्ही काय तुला नको म्हणतोय वैर.
तुझं कटच करीन.
बोट बोट तुटल तिकडे.
ए उठ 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 चालायला लाग.
जाऊ चल बरोबर तिकडे भाड्या.
बघतो दोघाकडे पण आता टाकल्या.
ए यार झाला. ए ए तू उठतो का नाही रे? चल.
ही का नाही तर अरे
लय का इथे गाबडच कस काय ते अण्णा पाटलांनी लाड केला ह्या पेताडांचा.
ती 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 ही एक ती राजा एक आणि ती असा असा काय गावात आटील अण्णा पाटील ती सन्या सन्या काय रे नाही
हा हो ती का ते अण्णा पाटलांनी लाड केला त्यांचा. काय नाही काय नाही, सन्यात असलात राजात असलात आणि हे बी पेताडच असलंच.
काय नाही गावात रामच राहिला नाही काय.
हे बेकार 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 गावाची ह्यांनी आबरू घालावली राव ह्या पेताडांनी. यांचं काय खरं आहे तेव्हा.
मग काय तर
बर काय चाललंय मग तात्या?
काय नाही, संध्याकाळी ये.
बर
आता हे पालखी बिलकी जाईल काय तर करू खाटकूट पालखी गेल्या हो.
बर बर चालतंय की, चालतंय चालतंय. खाऊ काहीतरी आणू.
आणि लका लय तुझी चोच रंगली लका पोपटापेक्षा
हो माझ्या बाय माझ्या बायकोची इतकी माया आहे माझ्यावर, <laughs> जीवापासून सांभाळती मला बायको माझी.
लका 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 असं हात फिरवते का रे अजून अजून लका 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 हा
हो मग लय आव लय फिरावती. अहो ह्याच्यावरच नाही, अहो लय फिरावती हात बायको माझी. माझ्या बायकोसारखी माया कुणालाच नाही, कुठल्याच बायला येणार नाही माया नवरीची, इतकी माझी बायको माया करते.
बर ती जाऊ दे ती जाऊ दे ऐक की ती चंपा बाय का गेली?
बर हा आला का ती कवाच गेली की का आता आहे वय तवा गावात?
लका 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 काय लका तुला म्हणलं होतं लका लक्ष ठेवू तिथं.
नाही नाही गेली ती.
हे
अरे ती तिला नेहायला आली तिच्या घरची, गेली निघून त्यापली ती.
काय लका म्हातारपणी तेवढाच आधार होता तर तू काय लका हे गपला का तुला गपला का तात्या तू माझं काम केलं नाही लका.
कशाला थांबती इथं? काय लका देवाला आधार करतोय लका हे येड्या खासो बारे अजून एक बार. हा
हे मला नाही पटलं तुझं लका असलं.
गेली बाबा ती.
दु
कशाला थांबती आपल्या गावातली माणसं पोरं असली पेताड खाताड, आणि कशाला थांबती ती?
दुसरं कोण आहे का बघ बघण्यात तुझ्या?
बर बघू बघू की बघू बघू बघू.
हम्म नाहीतर लोक म्हणशील बरं म्हातारपणी काय तुझं चाळ तसं काय म्हणणं का.
नाही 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 बाबा.
हम्म बासक्या आता नका बासक्या न आयो आलं का मग लका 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 काय लका चारलं ते चारलं परत अजून वरनं नका बाबा
देऊ का पान? का खायचंय अजून? बघ इतका काय मी भिकारी नाही तुझ्यासारखा. अजून खा पान. आर खा पान. खायचंय का तुला? अजून खायचंय का म्हणतोय तुला? मी काय म्हणतोय बा तुला? नाही नाही.
दिलं हेच लयच तुझं प्रेम झालं माझ्यावर.
हा मग
हा पार्वतू गेलं तुझ्या टाळून प्रेम. हम्म हा मग काय टाकला टाकला ना घसरलं बरं असं.
डोक्यावर वरण. हा हा म्हणून तर टकाल केलं बाबा.
बरं असू दे जाऊ का आता.
बर या भेटत झाला का?
हम्म येतो देवदर्शन करून पाया बिया पडून येतो.
या याचा पाया पडून.
हम्म हम्म जाऊ का मग?
हा या. हो जा. त्या पेताडाला घेऊन जाऊ नको.
नाही बेतरा बेतरा मी एकटाच चालू.
हा एकटाच जा. हा हा जा जा जा.
हॅलो, हा बोल ना मंजुळा. हा रानात आलोय, ट्रॅक्टर घेऊन आलोय. दोन एकरात ते बेणं दाबायचं ना, त्यासाठी आलोय. अरे जरा वेळ बघतो, टायमिंग बघून फोन करत जा की. हा सारखाच काय फोन करते?
अरे बड्डे आहे भावाचा
ते शिळपटणं आलंय सान्या.
आणि जलस साऱ्या गावाचा बड्डे आहे भावाचा.
हा ठेव.
कोणाचं लग्न आहे काय?
लग्न आहे वय अण्णा.
अरे मग नाचाय काय झालं तुला? ते टोप कशाला डोक्यात घातलायस? हा,
चांगला दिसत नाही काय?
ते टोप काढ पाहिला, काढ.
का हो तुम्ही असं करता दरवेळेस?
अरे काय दरवेळेस काय नाटक, ते टोप काढ पाहिला, काढ.
राव मी किती जरी चांगलं वागलं ना तरी हे असंच असतं तुमचं.
हा काय हाय काय सांग मला.
तुम्हाला माहित नाही का आज काय आहे ती?
हा ते आकाबाईचं आज हे आहे, वरिष्ठ श्राद्ध आहे, एवढं माहित आहे मला.
अण्णा तुम्हाला अक्काबाईचं वर्ष सरात माहिती आहे हा, आणि माझा बड्डे माहित नाही वय?
तुझा बड्डे आहे का आज?
मग त्याच्यामुळे मी घालून हिंडतोय.
अरे मग काय सकाळपासून डोक्यात घालून फिरतो का? हा जरा लाजच जा केला का?
अण्णा
बारकाली बारकाली पोरं तुझ्याकडे बघून हसायला लागले. हा लग्नाचं वय झालंय तुझं, जरा नीट वागाय शिक.
लग्नाचं झालंय अण्णा, पण तुम्ही कुठं पोरगी बघताय, त्याच्यामुळे असंच वागावं लागतं.
होय का?
मग
हा जाऊ ना तुला पोरगी बघायला आणि तू मार खाऊन तिथं.
खरं अण्णा.
बरं ते जाऊ दे. हे बेन आणलंय, ट्रॅक्टर घेऊन जायचं दोन एकरात, ते बेन दाबून घ्यायचं, संध्याकाळी बघू बड्डेचं काय असेल ते.
हा हा बर बर चालतंय चालतंय, घ्या मग तुमचं तुम्ही करून. हा
बरं का सान्या, लय माजल्यागत करू नको. गुराखाने गुरं सोडली म्हणून काय मालक सोडत नाही गुरं. काय ते रानातलं बघ पहिलं कामाचं.
आज मी रानातलं बघत नसतो अण्णा, ते दोन तीन हजार रुपये द्या खर्चायला.
तुला माहित नाही वय, काल ते बँकेत हप्ता जाऊन भरलाय ट्रॅक्टरचा, पैसे बिसे काय नाहीत. बघू काय असेल ते संध्याकाळी.
अण्णा लय बोलून तुम्ही माझी लायकी काढली बरं का, लक्षात असू दे. हॅपी बर्थडे टू मी.
हे घेऊन जा, धर जा, संध्याकाळी बघू काय असेल ते.
संध्याकाळी नाही, आपला तुमचा संबंध संपला.
जा जा.
जावा जावा.
श्याम्या सकाळी प्यायला का आला नव्हता?
हा नाही बाबा, प्यायला बिला बोलू नको मला. आणि बोलायची बिलाची मी दवाखान्यात गेली, तू माझ्या फुफ्फुसावर सूज आली. अजिबात बोलू नको.
ए नालाय का, पेल्यावर फुफ्फुसावर नाही येत.
ए ए ए काय लावलंय रे सारखे पेन पेन पेन? अरे नीट वाग की जरा लाका.
अरे तुला काय झालंय, ताप आहे मग.
हारला का अख्खं गाव आपल्याला हुरड फुक म्हणताय का?
हा
हा
पहिल्यापासूनच म्हणताय का ती.
अरे अख्खं गाव नाव ठेवतंय.
अरे गाव मग आपण हायच हुरड फुक म्हणल्यावर गाव काय आपल्याला चांगलं म्हणेल का?
अरे परशे लका अण्णांची मी किती काम करतो लका.
हम्म तो त्यांच्यातला गडीच आहे कामाचा, मग काय करशील? काम करायचं नाही तर काय तुला खुर्ची बसून पगार देईल का ते अण्णा?
अरे आज माझा बड्डे, मला वाटलं अण्णांना आनंद झाला असेल, अण्णा मला पैसे देतील.
हा
अरे अण्णांनी मला हाकलून दिलं रे तिथनं.
हम्म
खरं सांगतोय काय?
मिरव क्या क्या गावात अण्णा पाटील अण्णा पाटील सध्या पाटील अण्णा पाटील.
<laughs> जा जा पुढं, जा पुढं अजून.
अरे सन्या मला का लाज धरवायच थोडी
नाही नाही, आपल्याला गाव हुरडं फुकं म्हणतं ना, आपण नंबर वन हुरडं फुकं बनायचं.
म्हणजे.
तुम्हाला पैसे कमवायचेत का?
हा मग कमावायचे तर.
तुला
ए पण काय डोक्यात काय आहे ती सांग बाबा.
रिस्क है तो इश्क है, कान करो इधर.
म्हणजे
हा पटले.
कसं आहे?
अरे पटलं तसं नाही, अडचणीत आणचीन बर का.
पटले, एक नंबर.
अरे माझा प्लॅन आहे ना, माझा प्लॅन
हा
हा
अडचणीत कधीच जाऊ शकत नाही. हा साप साप जागेने जातो असा.
बास पटलं पटलं, बास एक नंबर.
हा कसं आहे?
श्याम्या तयार आहे म्हणले, मी पण तयार होतो.
परश्या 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 तात्या
हम्म कुठे?
इकडं ना इकडं बघ, शिकार डायरेक्ट चालत आली.
ह्यानं मला सकाळी ताणून लावलंय. ह्याची हा पहिल्यांदा ह्याची शिकार करू.
तुला ताणून लावतोय काय?
पण सन्या सन्या ऐक की, अर
तोंड बांधे गे, तोंड बांध.
आता सन्या काय दिसे नाही पुढचे.
अरे
चला
मला शिला नको, चमेली नको, नको ग तारा बाय, छान दिसती या चंपाबाई, मला झाली या लग्नाची घाई. मला ह्या आप्याला सांगितलं होतं, आप्पाला का लक्ष ठेव त्या चंपाबाईवर, पण त्याने घालावलीच. उगाच गेलो गावाला असं वाटायला लागलंय मला. नसतो गेलो गावाला तर बरं झालं असतं, पण ह्या चंपाबाईला हुडकून काढणार मी. ह्या आप्पालाच घेतो, तिला हुडकून काढतो, त्याशिवाय आपली सोय व्हायची नाही.
तुला अक्कल नावाची काही गोष्ट आहे का नाही? हा
सन्या गावला आहे ते मग.
हे हाणू नका नाही तर तुम
तुझ्यामुळं कार्यक्रम झाला ना. चल लवकर.
हाणू नका लागा मग.
जॉन बनेकडॉन ओके का कोण?
चलो.
चला पोत्यात भरून कार्यक्रम.
चला हा पकड झाला पाहिजे. कोण आहे कोण आहे? अरे सोडा की मला. अरे कोण आहे? अरे सोडा अरे सोडा की.
ए कोण आहे रे? ए कोण आहे रे? ए तात्या,
कोण आहे? अरे मला घातलं. अरे
अरे माझ्या डोक्यात कशाला घातली ही पोत?
अरे तू घातलंय माझ्या डोक्यात,
आला तात्या, माझ्या कुणी घातलं डोक्यात पोत?
मग तू नाही घातलं पोत?
नाही राव घातलं, तुमच्या काय शपथ तात्या.
अरे मग पोत घातलं कोणी आपल्याला?
काय माहिती.
आईला अयो पैसा, सोन्याचं कड हातातलं. अयो अरे का मोबाईल बी नेलाय माझा. अरे
आला माझा बी मोबाईल न्यायला वाटतं तात्या राव.
अरे चोर आले का गावात?
काय माहिती, दशेतच आहेत चोरांची.
आईला ती ड्रोनवाली ऐकली होती, आता हे पोती घातल्या घालणारी आली का का?
पण राव माझा मोबाईल नेला तात्या.
आला का माझं पैसे गेले ना का? आईला त्या चंपाबाईला हुडकाय जायसाठी ठेवलं होतं ते बी गेलं. आईला चोर आले ते वाटतं.
चंपाबाईकडे
त्या आप्पाकडे चल आणि त्या अन्य सरपंच अन्य पट्टाकडे चल, सरपंचाला बोलवू आणि गावात सांगू चोर आले ते म्हणून. हा
माझा मोबाईल गेलाय तात्या.
अरे तुझं जाऊ दे मोबाईल, इथं माझं सगळं गेलं, तुझं मोबाईलचं काय घेऊन बसलाय लागा?
अन्य पाटलाकडे जाऊ पहिलं. तात्या
हा
तुम्ही काय करा, तुम्हीच जावा अन्य पाटलाकडे. माझा मोबाईल असा तसा बंदच पडलेला तरी कुठं पडलाय का बघतो आणि मग मी अन्या पाटलाकडे येतो, तोवर तुम्ही जावा त्या अन्या पाटलाकडे. हे पोतं बी धरा तुमच्याकडे.
ही असली का काय कामाची नाही, ह्याला काय तवा माझा मोबाईल गेलाय, माझे पैसे गेले ते काय गेलं, मला जावं लागेल. हे जातो.
ए ए नाल्या का माझ्या डोक्यात पोतं घालून गेला वय.
तुझ्या घातलं काय?
आणि मग
कशी झाली चोरी?
चोर एक नंबर. म्हाताऱ्याला थोडा फटका व्हायचा होता रे.
कुठे त्याला हाणतो त्या
अयो
लय पैसे आले, लय श्रीमंत झालोय आता आपण.
सन्या ती पिवळी नोट दिला का मला?
धर चल.
मग सन्या अजून देखील का
मला का एवढंच वय सन्या.
सन्या कर एवढंच ना आपल्याला.
अरे शिक्षक पोरांना शिकवतो, शिक्षकाला पगार आहे का पोरांना पगार आहे?
हम्म आणि ते कड्याच
शिक्षकाला पगार आहे का पोरांना पगार आहे?
अरे शिक्षकाला पगार
अरे सोन्याचं कुठे?
मग तरी पण मी देतोय ना, तरी पण विद्यार्थ्यांना पगार देतोय ना.
आहे पण इथं काय तू शिक्षक आहे वय.
आयडिया माझी आणि सगळं कडे इकल्या पैसे देतो तुम्हाला.
असं कर की ते कड अर्धा अर्ध करून दे की आता.
तसलं नसतंय. अरे येडाय काय तू? तुम्हाला माझ्या विश्वास आहे का नाही?
परत नाही विश्वास माझा,
असली भारी आयडिया दिली. अरे ऍडव्हान्स दिले शंभर शंभर रुपये.
माझा विश्वासच
अरे हातात दाख दाखव सन्या कडक असलंय
हो. बघू मला थोड्या वेळ घालून दे,
हा बघ.
लांबनच दाखव तुला काही आपल्याला.
ए यार बास कर, विषय मिटवून घे.
थोड्या वेळ दे की घालाय.
नको नको, त्याला मी काय करतो, मोडतो सोनाराकड आणि मग तुला पण देतो, ह्याला पण देतो, ह्याला पण देतो.
हम्म हम्म मूर्ती कशाला तोडून दे की थोडं थोडं.
यार गे बस.
मग काय आता काय सनी शेट.
गावल गावल कोणतरी हिथंच बसायचं, कुठं नाही जायचं. लकी जागा ही, तिथनं सूत्र हलवायची सगळी. काढ ना, काढ ना तोंडाचं काढ. निर्लज्ज बावळट. प्रसवाली बाय.
पिवळी साडी असा न्या पंधराशे घेऊन आली.
आली आली
हा हजार माझ, पाचशे तुमचं.
तुला थुबडी ना आता आमचं तिघांना
हजार माझ.
हा तोंड बघितलंय का आरशात?
पाचशे पाचशे, तिघाला पाचशे पाचशे.
हजार तुझं.
असले दाताड काढू नको ना चापशील.
बर बर चालतंय चालतंय रे. पाचशे तुला, पाचशे मला, पाचशे सगळ्यांना.
चला.
चोरी क्रमांक दोन, प्रसवाली बाई. एक साथ मास्क घालेंगे, मास्क घाल. चला.
सगळ्या बायांना बाया गेल्या बाया, मी एकटीच राहिली फॉर्म भरायची. मॅडम बी आहे का काय काय माहिती बाया. गावली लवकर बरं तर बरं होईल बाया. कामाने टायमिंग बी नाही गावला काय नाही. जाग्यावर गावल का नाही काय माहिती बाया आता. अगो कोण आहे ग? कोणाची खिरडी बसवली? कोण काय?
कोण आहे ग? थांबा, कोण काय? अरे किरड्यांनो, त्यात पैसे नाही तर फॉर्म भरलेला हया पंधराशे रुपयाचा. भूतावानी त्यात पैसे असल्यावानी पळवून नेते ती. ह्यांची किरडी बसावली नेऊन चांगली. काय ह्यांना पुरायचंय पैशात? हा
त्या चोरट्याने नको नको केले, त्या अन्य पाटलाकडे जायची वेळ आली.
ओ तात्या थांबा थांबा.
ओ तुमचं काय आता मध्येच?
अहो त्या किरडीवाल्यांनी चोरट्यांनी माझी पर्स नेली चोरून, त्यात तर कागद कागदपत्रच आहेत नुसती.
अहो माझा आताच मोबाईल आणि पैसे नेले चोरून, ते बी पोतं घालून. आता काय सांगू म्हणून तर त्या अन्या पाटलाकडे जायची वेळ आली मला.
माझ्या बी डोळ्याला रुमाल बांधला होता, त्यात कागदपत्रात पैसे सुद्धा नाहीत त्याच्यात. त्यांची किरडी बसावली नेऊन कुठं पडतेले आता काय माहिती.
चला त्या अन्याकडे तरी जाऊ आता, त्याला सांगू. हो का?
तात्या कधी आलाय?
ए आलोय काल.
पण ही काय वेगळं सगळं चेंजिंग केलंय, काळं झार केलंय सगळं.
आर अरे ते असू दे. हो का, हे आले गावात आटील आणि नुसत्याच अण्णा पाटील.
काय अव चोऱ्या होत्या तुम्हाला बघायला येत नाही वे काहीतरी.
चोर काय कोणाचं काय चोरलंय?
ती कशाला बघतोय गावात काय चाललंय
नाही नाही,
पर्स नेली माझी चोरून, त्यात नुसती कागदपत्र येतं तरी बी.
त्याचं घर.
आपण मला मला कळलं तरी पाहिजे काय चोरी झाली काय नाही ते.
काहीतरी बघा गाड्यांनो.
हा काय झालं?
नाही नाही शालन बाय, अव ह्याचं फक्त घर भरलं म्हणजे बस झालं ह्याला.
आईला हे असलं ह्याचं बोलणं.
ह्याला गावाचं काय पडलंय तवा?
अरे पण काय झालंय तरी कळू दे की मला.
अरे काय झालेलं का पोत टाकून लगा चोरटीन लगा पैसे मोबाईल घेऊन लगा.
तुला तुला
मग मलाच तर काय कोणाला. हो का, हो का, हाय का काय त्याला जाणीव?
आता आपण सांगितलं तर त्यांना माहिती होईल, नाही तर काय माहिती
अवघड आहे बरं का.
आला का ह्या बिचारीची लगा पर्स नेली
व्हायचंय.
अरे पण मला विशेष वाटतं तुझ्यासारख्या चोराची चोरी केली चोरांनी. हा
लका. हा म्हणजे बिचोर वाटतोय का तुला काय?
आता काय दाढी बिडी तसली. हा
अरे अरे दाढी रांगावली. अरे मात कसं असतं माहिती आहे का, म्हातारा किती जरी झालं तरी का नाही, अरे मन म्हातारा होत ना अन्या.
जाऊ दे, असू दे, ऐकून घे ऐकून घे. नाही नाही असू दे ना. नक्की चोरी केली कोणी?
अरे कोण होते तर मला माहित आहे वय.
पण तुम्हाला एवढं बी कळलं नाही. आता ह्यांची झाली, तुझी चोरी झाली,
आता डोळं
आला का,
कळाय पाहिजे ना.
बांधून नेल्यावर कसं कळेल?
अरे लगा गावात तू राहतोय, तुला पाटील केलंय आणि चोर आम्ही हुडकू का आता?
नाही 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 बघाय पाहिजे. नाही नाही ऐकू ऐक ऐक जरा, लय रिॲक्ट होऊ नको. आपण जाऊ गावात आणि बघू ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढू.
हा
नक्की गावातलीच आहेत का गावाच्या बाहेरचे?
लगा ती मध्ये लगा ती ड्रोन वाली आलती.
आईला अवघड झालं का नाही.
अरे ऐकून घे की ती ड्रोन वाली मध्ये आलती, आता पोती घालणारी आली ती.
आईला हसण्यासारखंच झालंय.
आला का ते पोलिसांना फोन बिन कर, कशाला पाटील केला नुसता आमच्या उरावर बसतो का का डोक्यावर बसून मुततो पार.
हा बरं ऐकून तर घे की गावात जाऊ आणि तिथं फोन करू पोलिसाला आणि पोलिसात घेऊन येऊ आणि ह्याच्यावर काहीतरी कारवाई करू.
आला का पैसे पैसे नेले का बिचारीची पर्स नेली का?
करू करू काय करू
आला का सोन्याचं कड घेऊन गेली का?
काहीतरी करा गड्यांनो, नाही तर काय खरं नाही बाबा.
करू की गावात तरी चला अगोदर, का इथंच आरडाओरडा करायचा.
चल चल चल.
चला चला चला.
चला.
शान आहे गावात आटील हा अण्णा पाटील. ए अण्णा, अरे लगा लाव की त्या पोलिसाला फोन तरी लावला का?
हा बोला बरं का तात्या, पोलिसाला फोन लावतो, पोलिसाला बोलवून घेऊ.
Hello, police station. हां भोसले साहेब, अहो गावात जरा मॅटर झालाय. काय चोराची काय चोराचोरी झाली वाटतं, तेवढं बघा तुम्ही.
आरती सांग की डोक्यात पोती घालून चोरून नेलंय म्हणून.
अहो डोक्यातच पोते घालून डायरेक्टच चोऱ्या करायला लागले. कोण आहेत काय माहीत नाही, तेवढा तुम्ही तपास करा.
द्या म्हणावं लवकर उडकून,
या लवकर या, गावातलं दहशत झाली त्याची. पहिली त्या ड्रोनची दहशत, आता हे पोत्याची. हा हा या या लवकर या. बरं ऐका की तात्या,
हा
मला जरा रानात काम आहे थोडं, मी रानात जाऊन येतो लगेच, तवर तुम्ही हा हा आलो लगेच मी जाऊन.
बरं आम्ही थांबतो तिथं चौकात. हा चला
लवकर या.
हा हा.
चला शालन बाई.
अरे गावात लय मोठा मॅटर झालाय, पोलीस आलं का नाही काय माहिती. काय त्याच्या आलाय पोते टाकून काय चोऱ्या करतात. हॅलो, अहो या की राव भोसले साहेब लवकर, लय मोठा मॅटर झालाय गावात, लय दहशत झाली गावात, लवकर या. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
सने अंगठ्या काढ, सने अंगठ्या काढ. माझं नाव कशाला घेतलंय? मी म्हणलं का तू परशाय म्हणून?
कोण आहे?
अरे गाड्या.
सन्या पळ, श्याम्या पळ की.
यायला ह्यांच्या कोण होत? अहो त्याच्या आईला आपल्याच गावातले येतो वय, सन्या पळ म्हणल्याने आपलीच गँग आहे. यायला बघतो ह्यांच्याकडे, लय ह्यांनी कुटाणा केलाय गावात ना, ह्यांना सुट्टी नाही.
आप्पा लगा शालनबाईची पर्स नेली चोरून, माझा मोबाईल नेला, पैसे नेलं.
हा बोला.
लगा काय लगा ही कसली बुरटी चोर आली ती गावात, काय कळ नाही लगा.
मग साहेब आलेत की आता, साहेब घेत्याल पाटलाला बोलवून.
आता पोलीस पाटील कुठे गेले? येतात ना ते?
कुठं मग अशी म्हणलं
अव माझं तर त्याच्यात नुसतं कागदपत्र इथं, Aadhaar card, PAN card, passbook, तरी ती भूतांनी पळवून नेली या.
मग आता येत्याल पोलीस पाटील, घेत्याल साहेब बोलवून पोलीस पाटलाला, लावत्याल त्याचं काय असेल ते बघत्याल.
नाही तुम्ही थांबा थांबा थांबा, काळजी करू नका, त्यांना येऊ द्या, आपण आलो त्यांना डायरेक्ट बोलू समक्ष
ते काय ते पाटलाचीच वाट बघतोय.
अहो पण असं नाही झालं पाहिजे साहेब, बाया माणसाच्या माग लागून त्यांची परस न्यायची म्हणजे काय ते.
सम. नाही आता नाही होणार, आम्ही पण.
हो
बरं का आप्पा,
हा
का का आला.
हा
का आलं
हा
ऐका ना, गावात जे चोऱ्या होत्यात का नाही, ती चोर दुसरं तिसरं कोण नाहीत, आपल्याच गावातली पोरं आहेत.
आलं बाबा पाटील. हा अहो पाटील पण ही तुम्ही बंदोबस्त केला पाहिजे ना.
अहो आता मलाच लुबाडलंय त्यांनी.
असं ठोका आता
कोण कुठे येतं ते?
हा
चांगलं.
होय कुठे येतात?
बरं का साहेब, आमच्याच गावातली पोरं आहे ती.
हा
अहो आता मला किळीत धरलं होतं राव त्यांनी, अंगठ्या काढून घेतल्या, माझं घड्याळ काढून घेतलं, थोबाडवलं आता मला, हो का सगळं तोंड तोंड सुचलंय माझं.
अरे नका काय काळजी करू, चला आपण बघू त्यांना. कुठे
कोण आहेत विचारलं नाही तुम्ही?
कोण आहे इथं?
अहो, ते पारश्या, सान्या आणि श्याम्या हे तिघच आहे ते.
होय आप्पा, आला का काय म्हणतोय ते पाटील?
हा बोला की. काय म्हणतोय?
गावातली चोर आहे ती.
हो गावातलीच आहे म्हणते बाबा.
अरे मग कशाला येळ घालवायचा आहे? अय शालन बाय, चला की मग केळीच्या बागेत.
चला चला चला.
बरं का पाटील साहेब, इथं मोकार वेळ घालवाय नको, आपण डायरेक्ट केळीच्या बागेत चला.
चालतंय चालतंय, चला चला चला.
तुला शंभर, तुला शंभर आणि हे मला शंभर, तुला शंभर आणि हे तुला घड्याळ.
मला गाड्या नको, पैसे दे मला.
अरे बाळा, ही मोठ्या घड्याळ आहे, मोठ्या कंपनी.
तुझ्याकडे ठेव मग.
हे तुला धर घड्याळ, तुला मोबाईल धर, मोबाईल घे.
हम्म. मला पैसे दे.
मोबाईल
आणि सोन्याचं कडन अंगठे कुठे?
सोन्याच्या अंगठ्या ह्याच्याकडे, कडं माझ्याकडे.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, जरा इकडे, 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 इथं, इथं.
पाटलाला आणलं वय रे.
हेव हेव चोर आहेत ना ही तिघ जण?
हा ही तिघ जण.
होय पाटील, ही चोर आहेत ना?
हा हे चोर आहेत, हे चोर आहेत.
तुम्ही चोरी करताय का गावात?
आई शपथ नाही साहेब, जन्मात कधी चोरी नाही केली.
आता कशाची वाटप चालली होती तुमची?
ह्यांची चोरी कोणी केली मग?
वाटप वाटप वर्गणी वर्गणी
अहो ती आमची वाटप नव्हती, वर्गणी गोळा
कशाची वर्गणी?
वर्ग
करायची.
पैसे कुठे गेल्या माझ्या?
ग परस
बरं ए तुला काय कमी पडू देतो रे आम्ही चोऱ्या करायला लागलायस?
हा?
हा
हम्म?
अण्णा, मी चोरी नव्हतोच करत. ह्यांना ह्यांना म्हणत होतो मी, तुम्ही चोरी कशाला करताय?
मग काय करत होता?
अरे कमीत कमी पाटलाल तरी.
अण्णा नाही, अण्णा नाही, तुम्ही बर्थडे ह्याचा केला नाही, पैसे नाही दिले म्हणून ह्याने प्लॅन होता सगळा, ह्याचा प्लॅन आहे.
अरे
आणि ह्याचं किती चाळा,
हा ना हा
अरे थांबा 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 थांबा.
किती चाळा.
त्यांना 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 पोलीस स्टेशनला घेऊन जायचं.
हा ना
कालवा करू नका बस.
साहेब, अण्णा,
नाही नाही थांबा, ह्यांना चांगला चोप बसला पाहिजे आणि मग पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ.
अण्णा
ह्यांनी ना सगळ्याला मारलंय,
गावात
पाटलाला सुद्धा मारलेला का? हा
गावातल्या सगळ्या लोकांना मारून ह्यांनी पैसे लुबाडल्यात. त्यांना सुट्टी नाही,
गावातला पाटील.
गावात
थांबा,
सुट्टी द्यायचं नाही.
अण्णा तसं नका राव करू राव, तुमच्याशिवाय कोण आहे मला अण्णा.
नाही नाही घ्या घ्या पोलीस स्टेशनला ह्यांना घ्या.
होय का आता कळायला लागलं काय तुला?
चला तुम्ही पोलीस स्टेशनला चला डायरेक्ट.
पोलीस स्टेशन
हा नाही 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 पोलीस
चला सगळे
साहेब राव, आम्ही काहीच नाही केलं.
स्टेशनलाच न्यायचंय.
आपा पोलीस स्टेशन
हो हो.
काय काय घेतलंय ते सगळे जमा करा.
बरं ऐका
चला
सगळं देतो सगळं.
चला पोलीस स्टेशनला
हा नाही
हा चला, ह्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जा. चला चला
अण्णा अण्णा नको
साहेब, नाही राव, आम्ही काहीच नाही केलं.
चला घ्या, चला
सगळं पैसे ह्याच्याकडे.
नाही नाही
अण्णा,
चला चला.
चला घ्या सगळं.
ह्याचा प्लॅनिंग आहे अण्णा.
ए चल चल, नाही तर फटकर.
अण्णा नको पोलीस.
काय नाही, चल पोलीस स्टेशनला चल, घ्या सगळं.
चल चल चला चला घ्या.
हा.